नमस्कार, मी शिवाजी मामनकर, प्राईम टाईममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत बुलढाणा जिल्ह्यातील shivsena उबाठा गटाचे एकमेव आमदार सिद्धार्थ खरात आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सध्या आता नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहे. नेमकं काय तयारी चालू आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी निवडणुका होणार आहे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगणार, कशी तयारी?
जय महाराष्ट्र. मेहकर मतदारसंघामध्ये मेहकर आणि लोणार ह्या दोन नगर परिषदा आहेत आणि दोन्ही नगर परिषदा आम्ही निर्विवादपणानं जिंकू, पूर्ण तयारी झालेली आहे, काहीच अडचण नाही.
पण काँग्रेस तुमच्यासोबत आहे का सध्या?
कालच आमची महाविकास आघाडीची बैठक झालेली आहे. जे काही नेते आहेत, विशेषतः जसं की माननीय एकडे साहेब माजी आमदार आहेत, त्यांनी मलकापूर मागितलं आम्हाला, आम्ही त्यांना सांगितलं की काही हरकत नाही, तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही लढा, काँग्रेसचा विषय तो. तसं चिखली आहे, खामगाव आहे, आम्ही या सगळ्या काँग्रेसच्या लोक ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्याप्रमाणे दिलं. सिंदखेड राजा सुद्धा दिलं, म्हणजे असं चर्चा, पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. सिंदखेड राजाशी सुद्धा आदरणीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेबांचं नेतृत्व तिथे आहे, त्या संदर्भात त्यांना तिथं नेतृत्व करण्याच्या संदर्भात पॉझिटिव्ह चर्चा आहे. त्याच धर्तीवरती मेहकर आणि लोणारला सिद्धार्थ खरात म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमदार असल्यामुळं, एकमेव आमदार असल्यामुळं या दोन्ही नगर परिषदा त्यांच्या नेतृत्वाखाली लढाव्यात अशा प्रकारची सकारात्मक भूमिका ही संपूर्ण महाविकास आघाडीची जिल्हास्तरीय नेत्यांची आहे. त्यामुळं याच्यामध्ये निश्चितपणानं आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच एकत्र लढू. संपूर्ण जो काही काँग्रेस पक्षाचा वोटर आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा आणि इवन शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा जो वोटर आहे, वोटर बेस आहे, तो आता एकच झालेला आहे. आणि या दोन्ही तिन्ही घटक पक्षाच्या मतदारांनी मला भरघोस निवडून दिलेलं आहे. मशाल या चिन्हावरती त्यांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. त्यामुळं निवडून देण्याची एक सवय आहे, विजयी करण्याची सवय माझ्या मतदारांना झालेली आहे आता. त्यामुळे हा सगळा जो काही मतदार आहे तो आमच्यासोबत आहे.
विधानसभेमध्ये तुम्ही या ठिकाणी निवडून आले, प्रतापगड तुम्ही भेदलेला आहे. आता नगरपालिका निवडणुका काय भेदणार आहे का तुम्ही प्रतापगड, काय सांगणार?
आता इथे कोणता गड आहे तो मला माहिती नाही, परंतु महाविकास आघाडीचा गड हा निश्चित आहे आणि महाविकास आघाडीचा गड हा निश्चितपणानं रिटेन करण्यात येईल, कायम करण्यात येईल, मेहकरलाही आणि लोणारला सुद्धा. याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
मागच्या काळामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती आणि हाच मतदारसंघ या ठिकाणी सुटला होता. तुम्ही या ठिकाणी प्रयत्न केले होते, नेमकं काय प्रकार होता तुम्ही?
नाही, ते म्हणाले त्यावेळेस की ती तांत्रिक चूक झाली, परंतु तो राजकीय त्याच्यामध्ये काही लोकांनी प्रयत्न केला, मलाही तशी शंका आली होती. आणि म्हणून जेव्हा हे माझे 25 जूनला पहिल्यांदा अतिवृष्टी माझ्या मतदारसंघात झाली असताना मेहकरमध्ये, ते नेमके ते आणि नंतर जुलैमध्ये लोणार झाली होती, नेमकं सुरुवातीला जिथं अतिवृष्टी झाली होती, ज्यांनी आम्ही सफर झालो होतो, त्याच्यावरती मी विधानमंडळामध्ये अक्षरशः रान उठवलं होतं. मुख्यमंत्री सगळ्या मंत्र्यांना मी निवेदनं दिली होती, सगळ्यांनी कॉग्निजन्स नोंद घेतली होती आणि नेमके माझे 2 तालुके त्याच्यामधून गाळून टाकले होते. त्यामुळे एक प्रकारचा आक्रोश, असंतोष लोकांमध्ये निर्माण झाला. आमचे पदाधिकारी आणि सगळेच मंडळी अक्षरशः त्याच्यामध्ये संतापले. आम्ही अक्षरशः सांगतो, 2 दिवसाचा अल्टिमेटम दिला होता, 2च दिवस. जर 2 दिवसामध्ये जर त्यांनी सुधारणा केली नाही तर या मेहकरमध्ये समृद्धी, नॅशनल, राज्य सगळे महामार्ग कसे बंद होतात हे त्यांना आम्हाला यावेळेस दाखवायचं होतं. आम्ही अल्टिमेटम दिला आणि नेमकं त्याच दिवशी त्यांनी 12 तासाच्या आत, तो रात्री 12 वाजता त्यांनी तो जो निर्णय तो सुधारित करून दिला आणि आमचे 2 तालुके आले.
म्हणजे वगळले होते की वगळण्यात आले होते, काय नेमकं?
आता वगळण्यातच आले होते असं सगळेजण सांगतात आणि ठीक आहे, आता कसे झाले आपण ते त्या विषयावरती चर्चा न करता त्यांनी ते त्या रात्रीच्या 12 वाजता ती करेक्शन करून दिले, सुधारणा केली त्याच्यामध्ये.
तुमचं अल्टिमेटम त्याच्यानंतरच सुधारणा केली ना?
अर्थातच आमचं अल्टिमेटम होतं, मुख्यमंत्री महोदयांना आम्ही बोललो होतो, त्यानंतर त्यांचे प्रधान सचिवांना बोललो होतो आणि सगळ्या जे काही संबंधित यंत्रणा आहेत त्या सगळ्यांना मी बोललो होतो आणि त्या सगळ्यांना सुद्धा मी अल्टिमेटम देऊन बसलो होतो, जर तुम्ही नाही सुधारणा केली तर पुढचं जे 2 दिवसानंतर मात्र जे आम्ही स्टेप उचलू मग त्याच्यावर तुम्ही आम्हाला दोष देऊ नका, मग त्याची जबाबदारी तुमच्यावर राहील.
आता उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आले होते आणि मोठ्या प्रमाणात त्यांची टीका झाली त्यांच्यावरती.
नाही, काय कारण त्यांच्यावर टीका होण्याचं? कारण उद्धव साहेबांना जे काही त्यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रती कळवळ आहे, कणवळ आहे, त्या भावनेतून आलेले आहेत आणि ते आले याच्यासाठी की शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थानं नुकसान झालेलं आहे. सरकारने जे काही पॅकेज सो कॉल्ड ऐतिहासिक पॅकेज त्यांनी 31,500 जे दिलं, असं जे काही मृगजळ शेतकऱ्यांच्या समोर उभं केलं ते फसवं होतं. जेव्हा पॅकेज दिलं तेव्हाच आम्ही म्हटलं होतं हे मृगजळ आहे, हे फसवं आहे, हे माणसंच फसवे आहेत, शेतकऱ्याला फसवतायत, त्यामुळं पॅकेज फसवं आहे आणि प्रत्यक्ष शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी, त्याला एक आत्मविश्वास देण्यासाठी, कारण शेतकरी खचलेला आहे ना, ही वस्तुस्थितीच आहे. आणि मी या आपल्या माध्यमातून या सगळ्या समस्त जनतेला सांगतो की हे जे सरकार आहे इतकं निष्ठुर आणि इतकं निष्काळजी सरकार यापूर्वी कधी नव्हतं. इतकं मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं असताना त्यांनी जे काही सो कॉल्ड पॅकेज दिलेलं आहे ते अतिशय फसवं आहे. ते पॅकेज वगैरे काहीच नाही आहे.
मी पहिल्यापासून सांगतो की ते पॅकेज नाही आहे. NDRF आणि SDRFच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या सगळ्या गाईडलाईन्सनुसार मिळणारं सगळं जो काही नुकसान भरपाईचा एकत्रित अमाऊंट त्यांनी केलेला आहे. दुसरं त्याच्यामध्ये 10,000चं रब्बीचं जे आहे 10,000 देतो म्हणे तुम्हाला, तर ते सुद्धा नरेगात टाकलंय, विहिरी सुद्धा नरेगात टाकल्या. जे काही द्यायचं ते सगळे महात्मा गांधी नरेगा योजनेमधून द्यावं अशा प्रकारचं सांगितल्यामुळं प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात काय आलं हो सांगा ना तुम्ही, काहीच आलं नाही ना. आणि म्हणून जो शेतकरी खचला त्याला धीर देण्यासाठी स्वतः माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांनी स्वतः 2 लाखापर्यंत कर्ज शेतकऱ्यांचं माफ केलं होतं, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांनी सगळ्या लोकांना मोठं केलेलं आहे, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये सगळ्या महाराष्ट्राला सांभाळलेलं आहे, ज्यांचं आणि अशा मोठ्या माणसाचं, इतक्या दिलदार माणसाचं जेव्हा वेळ होती, जेव्हा ते आजारी होते, अशा काळामध्ये कटकारस्थान करून हे सरकार पाडलं आणि ते सरकार आता हे फसवं पॅकेज देत आहे. त्याचा उद्धव साहेबांना जो काही सहानुभूती निर्माण झाली त्याच्या अनुषंगाने ते तिकडे गेले.
मला प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे आणि सध्या अनेक योजना सरकार या ठिकाणी काढते, त्यामधली एक लाडकी बहीण आहे. सरकारच्या तिजोरीवर कुठेतरी आता लोड येतोय का याच्यामुळे?
निश्चितपणानं प्रचंड लोड सरकारी तिजोरीवरती आलेला आहे. जवळजवळ 36,000 कोटी, 36,000 कोटी म्हणजे 7-8 विभागाचं बजेट आहे, रेग्युलर बजेट, ते एकटं जे बजेट आहे ते या योजनेनं खाऊन टाकलेलं आहे. दुसरं, पाठीमागचा स्पिल या लोकांनी करून ठेवलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता आणायची आहे, सत्तेवर यायचं आहे, या एका उद्देशानं प्रेरित होऊन जे काही 40-50 जे काही गब्बर बोके होते त्यांना जे पाहिजे ते त्याचा कुठलाही त्याचा घरबंद नसल्याप्रमाणे त्यांनी त्यांना देऊन टाकलं. जो येईल त्याला काय वाटेल ते त्यांनी देण्याचं धोरण ठेवल्यामुळं म्हणजे पुणे लुटायचं आणि साताऱ्याला दान करायचं अशा प्रकारचं यांनी अतिशय घिसाडघाईचा कार्यक्रम विशेषतः माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये झाला आणि त्याच्यामुळं पहिलंच सरकार अडचणीत आलं, आलं तर आलं, त्याच्यावरती पुन्हा लाडक्या बहिणीचा जो काही अतिरिक्त जो भुर्दंड आहे शासनावर पडला, त्याच्यामुळं आज रोजी सरकार हे जवळजवळ कंगाल अवस्थेमध्ये पोहोचलेलं आहे, पैसाच नाही आहे. जे 2022-23चे कामं त्याची वर्क ऑर्डर दिली होती ते सगळीच्या सगळी कामं जलजीवन असतील, PMJSY असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असतील, जिल्हा परिषदेची कामं असतील, इवन आमदार निधी अजून आलेला नाही हो, आमचा आमदार निधीचे पैसे सुद्धा आलेले नाही. अशा अवस्थेमध्ये सरकार कधीच नव्हतं यापूर्वी. अतिशय वाईट परिस्थिती या सरकारची आलेली आहे आणि या परिस्थितीला, या आर्थिक अरिष्टाला आणि सगळ्यांच्या अविकासाला यांची धोरणं, घिसाड घाई आणि अतिशय हपापलेपणानं सगळं ताटावर ओढून घेण्याच्या वृत्तीमुळं आज महाराष्ट्र कधी नव्हे इतक्या वाईट अवस्थेमधून जात आहे.
आता जवळपास एक वर्ष झाले विधानसभा निवडणूक, तुम्हाला किती पैसे आले?
नाही, माझं नाव सिद्धार्थ खरात आहे, मंत्रालयात मी काम केलेलं आहे. माझा निधी कुठल्याही प्रकारचा रोखण्यात आलेला नाही.
नाही, पण तुम्हाला
आणि नाही सांगतो, मी आमदार आहे, मला 5 लाख लोकांचा मला सपोर्ट आहे आणि या सगळ्यांचा मला सपोर्ट आहे. मी संविधान आणि या सगळ्या अभ्यास करून मी या ठिकाणी आमदार झालेलो आहे, आमदार आहे, अभ्यासू आमदार आहे. माझा निधी, मला मिळणारा निधी अद्यापपर्यंत कोणीही अडवण्याची म्हणजे धाडस केलेलं नाही. आणि ज्या दिवशी माझा निधी अडवतील तेव्हा या शासनाला सिद्धार्थ खरात म्हणजे एक आमदार जर पेटला तर काय करू शकतोय कळेल. म्हणून माझा कोणताही निधी, त्यांच्याकडे निधीच नाही हो आता द्यायला, निधीच नाही आहे, त्यामुळे त्यांनी माझा निधी अडवला असं सांगण्याचं कारणच नाही. जो काही निधी ते इतरांना देत आहेत, जो काही थोडाफार देत आहेत ते मला देत आहेत, हे तुम्हाला
पाचोऱ्याचे जे आमदार आप्पा किशोरप्पा पाटील आहेत, त्यांनी असं केलं की एका वर्षात एकही रुपया आम्हाला मिळाला नाही. सत्तेतले आमदार आहेत ते.
आता त्यांनी ते शोधावं की ज्यांच्या आशेसाठी, ज्या म्हणजे कुठल्या तरी आशाळभूत नजरेनं ते पाचोळ्याचे आमदार आहेत, ते अपक्ष होते ते, नाही का? ते काहीतरी अपेक्षा घेऊन, आशा अपेक्षा आणि काहीतरी मिळेल जसं बाकीच्यांना मिळताना त्यांनी पाहिलं आणि आपल्याला सुद्धा काही बाई मिळेल ह्या भावनेत तिकडे गेले आणि त्यांच्या हाती तो जो काही भोपळा आला असेल मला माहिती नाही, त्याच्यामुळे त्यांना साक्षात्कार झाला. चांगली गोष्ट आहे, उशिरा का होईना त्यांना कळलेलं आहे. परंतु जेव्हा केव्हा निधी वाटपाचा विषय येईल तेव्हा इतरांप्रमाणेच मला सुद्धा निधी मिळेल याची काळजी त्यांनी घेतली नाही तर मी सुद्धा घेणार. आणि जेव्हा माझा निधी रोखण्यात येईल तेव्हा तुम्ही पुढचं बघा.
शेतकऱ्यांना खरं कर्जमाफी व्हायला पाहिजे का?
मी खरं सांगू का तुम्हाला, हे कर्जमाफीच्या संदर्भामध्ये कर्जमाफी झाली पाहिजे कारण शेतकरी अडचणीत आहे. परंतु कर्जमाफीपेक्षाही मी आज या ठिकाणी विधान करतो, कर्जमाफीच्या पेक्षाही शेतकऱ्यांना जो त्याचा जो माल आहे, शेतकरी जो काही माल उत्पादन करतो त्या मालाला जर तुम्ही उत्पादनावर आधारित जर हमी भाव दिला, त्याला व्यवस्थित भाव दिला, थोडंसं त्याला मन मोकळा करून जर भाव दिला, बरोबर आहे. जसं नाफेडचा भाव आहे, नाफेड हे केंद्र सरकारची एजन्सी आहे, ती समजा आता यावर्षी सोयाबीनला 5,386 रुपये त्यांनी प्रति क्विंटलचा भाव दिलेला आहे. सरकारने याच्यामध्ये आणखी 500 म्हणा 1000 रुपये टाकावेत आणि ते जर 6,000 शेतकऱ्याला दिला तर शेतकऱ्याला त्याचं जे उत्पादन आहे आणि खर्च आहे याच्यामध्ये ताळमेळ साधता येईल. आणि कोणत्याही प्रकारचे आम्हाला जर शेतकऱ्याचा जर हमीभाव दिला, एकच काम करावं, तुरीला, कपाशीला, सोयाबीनला, बाकीच्या कुठल्याही कडधान्य किंवा कोणत्याही पिकाला शासनाने जर व्यवस्थित त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित जर भाव दिला तर कोणत्याही प्रकारची कर्जमाफी करण्याची गरज नाही, पॅकेजची गरज नाही, असं माझं स्वतःचं मत आहे.
राज्यामध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन झाले, तुमचं काय मत आहे? कर्जमाफी असो किंवा शेतकऱ्यांचे भाव, याच्यावर तुमचं काय मत आहे?
बघा, आज जी काही आंदोलनं काही लोकांनी केली या ठिकाणी, बच्चू कडू आहेत, त्याच्यानंतर शेट्टी साहेब आहेत, आणखी काही लोक त्याच्यामध्ये जॉईन झाले होते. बच्चू कडू हे शासनाचे घटक होते. ते जेव्हा शासनामध्ये होते त्यांच्याकडे काही काळ राज्यमंत्री पद होतं, नंतर ते आमदार होते. असं असताना त्यावेळेस त्यांनी कधी शेतकऱ्यांची जे काही सातबारा कोरा करण्यासंदर्भात त्यांनी कधी आवाज उठवलेला नाही, किंवा ते तेव्हा तिकडे होते तेव्हा इथला शेतकरी काही आनंदानं नाचत नव्हता ना, तो तेव्हाही दुःखी होता. आताही शेतकरी दुःखीच आहे. पण काही असो, त्यांनी जे आंदोलन घेतलं, त्यांनी आंदोलन हातात घेतलं, त्यांनी प्रयत्न केला, त्याबद्दल चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. पण या आंदोलनामधून जे काही हाती पडायला पाहिजे ते काही मिळालेलं नाही. आता म्हणजे हा काय झालं, सरकारने यांना आंदोलनकर्त्यांना पुन्हा त्या ठिकाणी बोलवलं, तिथे काय चर्चा झाली नाही झाली, जी झाली ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि काय मिळालं त्याच्यामधून, 6 महिन्यानंतर याचा निर्णय घेण्यात येईल. कधी कर्जमाफी द्यायची का नाही द्यायची ह्याचा निर्णय केव्हा, 6 महिन्यांनी. चला ठीक आहे, बच्चू भाऊ म्हणतात की 6 महिन्यांनी आम्ही तारखेवर आणलं सरकारला, ठीक आहे, याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला हरकत नाही. परंतु या विषयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सुद्धा अतिशय गंभीर आहे आणि याच्यावरती विचारविनिमय चालू आहे. जेव्हा शिवसेना उद्धव साहेबांच्याकडून या विषय सुरू होईल आणि जेव्हा आम्ही रस्त्यावर येऊ तेव्हा निर्णायकपणानं याचा आम्ही निकाल लावू, एवढं मात्र खरं.
निवडणुका आल्या की शेतकऱ्यांचा मुद्दा येतो, कर्जमाफी असो किंवा हमी भाव असो, पण प्रत्यक्ष निवडणुका झाल्या सगळे विसरून जातात. काय नेमकं सांगाल?
नाही, कर्जमाफीचा जो विषय आहे ना, ते मी खरं सांगू का तुम्हाला, कर्जमाफीची मागणी का होते? ती याच्यासाठी होते की जे काही शेतीचं उत्पन्न होतं, शेतीला जे काही शेतमालाचं उत्पन्न मिळतं, त्या शेतीच्या मालाला लागणारा उत्पादन खर्च आणि त्याला मिळणारा भाव याचं काही गणित बसत नाही आणि शेतकऱ्याला ते परवडत नसल्यामुळं तो कर्जबाजारी होतो. आणि हे जे कर्ज आहे ते त्याचं महिनोमहिने आणि वर्षानुवर्षे ते वाढत जातं आणि कर्ज असल्यामुळे तो आणखी कर्जबाजारी होतो. ही कर्जबाजारी होण्याची जी सायकल आहे ती त्याला व्यवस्थित भाव न मिळाल्यामुळे ही वाढत आहे. लक्षात घ्या, महत्त्वाचा मुद्दा आहे हा. शेतकरी कर्जबाजारी का होतो? कारण त्याच्या शेतीला भाव मिळत नाही. त्याच्या शेतमालाला जर चांगला भाव मिळाला तर तो कर्जबाजारी होण्याचं कारणच नाही ना. आज प्रति एकरी जर सोयाबीनला तुम्हाला खर्चच 20 ते 25 हजार येत आहे आणि त्याचा जो उत्पन्न होत आहे ते सुद्धा 20 हजाराच्या आत येत असेल तर त्याच्या म्हणजे अंगापरीच बोंगा जास्त झाला ना, त्याचं उत्पादन खर्च झाला जास्त, येणारं उत्पन्न झालं कमी. बरं शेती आहे त्याशिवाय तो सोडून जाऊ शकत नाही, त्याच्या दुसरं काही साधन नाही, ह्याच्यामुळं त्याचा जो कर्जाचा डोंगर आहे तो वरचेवर वाढतो, तो कर्जबाजारी होतो, तो अडचणीत येतो. काही लोकांना ते सहन करता येतं, काहींना जमत नाही, लोक आत्महत्या करतात. आणि म्हणून या बॅकग्राऊंडवरती माझी सरकारला तुमच्या मार्फत, आपल्या मार्फत विनंती आहे की आता जे वाढलेलं कर्ज आहे ते तुम्ही त्याचा सातबारा कोरा केला पाहिजे, जसं उद्धव साहेबांनी केलं तसंच या सरकारने केलं पाहिजे. परंतु कर्ज काय उठलं की आता दादांनी पण बोलले की उठसूट तुम्ही कर्जमाफी वगैरे मागता. कर्ज का मागतो याचं कारण हे आहे. आमची या निमित्तानं सरकारला विनंती आहे की तुम्ही शेतमालाला भाव तुम्ही चांगला द्या. शेतमालाला जर भाव चांगला दिला, समजा सोयाबीनच्या प्रति एकरी उत्पन्न जर खर्च जर तुम्हाला 25,000 येत असेल तर तुम्हाला त्याला जर 40-50 हजार रुपये जर त्याचं उत्पन्न झालं तर तो कशाला अडचणीत येईल. आणि अशाच प्रकार जसं नाफेडचं सोयाबीनचा आज भाव आहे, आज 5,386 रुपये प्रति क्विंटल आहे आज रोजी. आता याच्यामध्ये काही होत नाही, त्याचं खरंच काही होत नाहीये, बरोबर. आता सोयाबीन प्रति एकरी किती झालेलं आहे यावर्षी? 3-4 क्विंटल झालं तर झालं, जे या फटक्यामध्ये जे वाचले ते थोडंफार झालं. त्याचा भाव किती आहे? तो एवढाच आहे. काही झालं का त्याच्यामुळे? काही होणार नाही. मग अशा वेळी आता सरकारने भलं ठीक आहे तुम्हाला नाही कर्ज माफ करायचं तर ठीक आहे, पण शेतकऱ्याला नाफेडच्या पलीकडे जाऊन 1000 रुपये 2000 प्रति क्विंटल जर का त्याला सपोर्ट केला, म्हणजे सबसिडी दिली आणि तेवढं जर उत्पन्न मिळालं तर शेतकऱ्याला पुन्हा पुन्हा कर्जमाफी करण्याचा विषय येणार नाही, तो मागणीच करणार नाही. तुम्ही त्यांच्या उत्पादनावर आधारित मालाला भाव द्या आणि कर्जमाफीची जी काही मागणी आहे ती त्यानंतर राहणारच नाही. म्हणजे मूळ प्रश्न तुम्ही सोडवा, मूळ प्रश्न रिझॉल्व्ह करा, म्हणजे बाकीचे प्रश्न उपस्थित होणार नाही. साधा विषय आहे.
या ठिकाणी पाहिलं की अभ्यासू आणि प्रशासकीय कामात चांगला दांडगा अनुभव असलेले सध्याचे आमदार सिद्धार्थ खरात आपल्यासोबत होते आणि आपल्यासोबत त्यांनी या ठिकाणी बिनधास्तपणे सगळे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.